सगळ्यांना शुभ सकाळ. सर्वजण ध्यानासाठी रेडी होणार आहात. आहेत त्या ठिकाणी शांतपणे 5 मिनटं ज्या ठिकाणी तुम्हाला कुणी पण डिस्टर्ब करणार नाही अशा ठिकाणी पलंगावर, खुर्चीवर किंवा जमिनीवर पालथी घालून बसणे, हाताला लॉक करणे आणि हळूवार डोळे बंद करणे. आजचं ध्यान खूप सुंदर होणार आहे, कारण आजचा दिवसच खूप छान आहे. एक अद्भुत अशी ऊर्जा आपल्याकडे येत आहे. खूपच सुंदर, खूपच छान वाटत आहे. शांतीचा स्रोत आपल्याकडे येत आहे. सर्वप्रथम 3दा लांब श्वास घेणे आणि तोंडातून श्वासाला बाहेर काढणे. पहिला श्वास, लांब श्वास घ्या आत आणि सोडा. दुसरा लांब श्वास घ्याने, हळूवार सोडणे. तिसरा लांब श्वास घ्या आणि हळूवार सोडा. चेहऱ्यावरती एक स्मित हास्य कायम ठेवणे आणि सर्व शरीराला रिलॅक्स फील होऊन देणे. आज आपण खूप सुंदरसं ध्यान करणार आहोत. ध्यान पूर्ण वेळ होईपर्यंत चेहऱ्यावरती एक स्मित हास्य राहील. डोक्यापासून पायापर्यंतच्या सगळ्या अवयवांना रिलॅक्स राहू द्या. जितकं रिलॅक्स राहील तेवढी एनर्जी जास्ती वाढत राहील अंगातली. आणि लक्ष फक्त श्वासाकडे.
आपण जिवंत झालो त्यावेळेस श्वासापासूनच आपली जिवंतता स्पष्ट झाली आणि मृत्यू होईल त्यावेळेसच श्वास संपून जाईल. श्वासाचं फार महत्त्व आहे आपल्या जीवनामध्ये. ज्यावेळेस कधी भीती वाटते त्यावेळेस श्वासाचा वेग वाढतो. ज्यावेळेस आनंदी पण असतो त्यावेळेस पण श्वासाचा वेग एक वेगळाच वेग वाढलेला असतो. झोपेमध्ये एक वेगळा श्वास असतो. श्वासावरतीच आपण अवलंबून आहोत. चेहऱ्यावरती स्मित हास्य कायम ठेवणे, बॉडीला रिलॅक्स ठेवणे आणि येणारी श्वास आणि जाणारी श्वासकडे बघत राहणे. पुढील 2 मिनिट फक्त आपण श्वासाकडे बघत राहणार आहोत. श्वास घ्या, श्वास सोडा. संत निर्मल श्वास. Inhale, exhale, inhale, exhale. Last 1 minute श्वासाकडे फक्त लक्ष. मन भटकलं तरी परत श्वासाकडे आणणे. लास्ट 30 सेकंद लक्ष फक्त श्वासाकडे ठेवणे. Last 10 second.
पूर्ण बॉडी रिलॅक्स, चेहऱ्यावरती एक स्मित हास्य आणि येणाऱ्या जाणाऱ्या श्वासाकडे बघत राहणे. 9, माझं पूर्ण बॉडी रिलॅक्स फील होत आहे. 8, मला खूप छान छान वाटत आहे. 7, एक आनंदाची लहर माझ्या सर्व शरीरामध्ये फिरत आहे. 6, खूप छान शांत शांत वाटत आहे. 5, माझं मन आनंदाने नाचत आहे. 4, मी जे पण कार्य करत आहे त्याच्यामध्ये खूप आनंद घेत ते कार्य करत आहे. कुणी व्यक्ती माझ्यावर चिडलं तरी मी पण आनंदाने ते स्वीकारत आहे. स्वीकार भावना खूप जास्ती माझ्या मनामध्ये वाढलेली आहे. 3, मी जे वाक्य बोलते सगळ्यांना पटत आहे आणि माझे सगळे नातेवाईक माझ्यावर खूप प्रेम करत आहे. 2, मी स्वतःवर खूप प्रेम करत आहे. माझे डोळे, कान, नाक, केस, पाय, हात खूप सुंदर आहेत. 1, मी आत्मा माझ्या परमात्मा, माझ्या इष्टदेवताशी कनेक्ट होऊन आज पूर्ण दिवस घालवणार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हळूवार तुमचा दोन्ही हात डोळ्यावर ठेवणे. 3, 2, 1. आणि डोळ्यामध्ये एक वेगळाच आनंद होत आहे. माझ्या डोळ्यातून आज सगळी सृष्टी खूप सुंदर दिसणार आहे. हळूवार डोळे उघडायचे आहेत. आपल्या हातामध्येच डोळे उघडणे आणि खूप छानशी स्माईल स्वतःला देणे. आणि हा जो हातातली ऊर्जा आहे ती प्रत्येक शरीराच्या अंगावयवाला पसरवणे. पाणीला चार्ज करून पाणी पिणे. धन्यवाद मास्टर्स, धन्यवाद सगळ्या लोकांना. आपला दिवस शुभ आणि फक्त शुभच जावो. धन्यवाद.